आज औदुंबर जयंती. या दिवशी औदुंबराची सेवा कशी करायची, पूजा कशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. औदुंबराचे झाड हे झाड श्री दत्तात्रेय गुरु आणि श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांचे निवासस्थान मानले जाते. गुरुकृपा, इच्छापूर्ती, दारिद्र्य निवारण, संतती सुख, आर्थिक स्थैर्य यासाठी ही पूजा विशेष फलदायी मानली गेली आहे. म्हणून औदुंबर पंचमीच्या दिवशी पूजा कशी करावी हे आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. औदुंबराचे झाड हे दत्तगुरूंचे प्रतीक आहे आणि नरसिंहवाडीतील औदुंबर तीर्थ हे प्रसिद्ध आहे. औदुंबर पंचमीच्या दिवशी गुरुचरित्रातील अध्याय वाचन केल्यानं आणि दत्तात्रेयांची सेवा केल्यानं आयुष्य सुखर होतं असं मानलं जातं. आता औदुंबराची पूजा कशी करावी आणि औदुंबर पंचमीच्या दिवशी आपण कोणती पूजा करावी, तर या पूजेसाठी लागणारं साहित्य बघूया. घरच्या घरी शक्यतो औदुंबर झाडाचे पाच ते सात ताजी पानं घ्यावी. लाल किंवा पिवळा कपडा घ्यावा. हळद, कुंकू, अक्षदा, तांदूळ, फुलं, धूप, अगरबत्ती, कापूर घ्यावा. तुपाचा दिवा घ्यावा. साखर, दूध, पंचामृत, फळ, खडीसाखर आणि मिठाई घ्यावी. पाणी, गंगाजल, पान सुपारी, नारळ घ्यावं. श्री दत्तगुरूंचा फोटो किंवा नरसिंह सरस्वती महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असावी. तांदूळ किंवा एखादं धान्य घ्यावं. आता ही पूजा कशी करावी, तर यासाठी सकाळी स्नान करावं, तयारी करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावी. पूजेची जागा स्वच्छ करावी. आपल्याकडे औदुंबराचे झाड असेल तर उत्तम, त्या झाडाखाली आपण पूजा करू शकता किंवा घरातच दत्तगुरूंच्या फोटोसमोर आपण पूजा करावी. लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे. त्यानंतर संकल्प करावा. हातात पाणी आणि अक्षदा घेऊन मी गुरुकृपेसाठी औदुंबर वृक्षाचे पूजन करतो किंवा करते असं म्हणत दत्तगुरूंच्या मंत्राचा जप करावा. डोळे बंद करून दत्तगुरूंचे स्मरण करावं. यावेळी ओम नमो भगवते दत्तात्रेयाय किंवा ओम दत्तगुरुवे नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. त्यानंतर ओम ओम औदुंबर वृक्षाय नमः, श्री दत्तात्रेयाय नमः असं आव्हान करावं. पाद्यपूजन करून अर्घ्य द्यावं आणि आचमन करावं. झाडाच्या मुळाशी किंवा फोटोसमोर पाणी घालून हळद कुंकू लावावं. तांदूळ व्हावे, फुलं व्हावी, धूप लावावा, तुपाचा दिवा प्रज्वलित करावा, फळे, साखर, पंचामृत दाखवावं आणि म्हणावं ओम औदुंबराय नमः नैवेद्यम समर्पयामी अशी पंचोपचार किंवा शो षोडशोपचार पूजा करावी. पान सुपारी, नारळ दाखवावं. कपूर कापूर आणि दिव्याची आरती ओवाळावी आणि यासाठी दत्तात्रेयाची प्रसिद्ध आरती म्हणावी. या दिवशी आपण विशेष उपाय करू शकता, तो म्हणजे औदुंबराच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून तो चोवीस तास जळत ठेवावा किंवा संध्याकाळी आरतीपर्यंत तरी हा दिवा जळत असायला पाहिजे. याही व्यतिरिक्त घरातच आपण पूजन करत असाल तरी चोवीस तास आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करून ठेवावा.
पाच ते सात औदुंबराची पानं घरी आणून आपल्या दारिद्र्य निवारणासाठी हा उपाय करू शकता. गुरुचरित्रातील औदुंबर वृक्षा औदुंबर अध्याय वाचावा. झाडाला किंवा फोटोला पंचामृत अर्पण करावं. गरजूंना गाईला नैवेद्य दान करावं. क्षमा प्रार्थना करावी. शक्य असल्यास नरसिंहवाडी औदुंबर तीर्थाला भेट द्यावी. औदुंबर पंचमीनंतर आपण ही पूजा अकरा गुरुवार किंवा किमान पाच गुरुवार सातत्याने करू शकता. हे अधिक फलदायी मानलं गेले. काही ही अगदी साधी सोपी पूजा आहे, जी मनापासून केल्यानं दत्तगुरूंची कृपा नक्की लाभते. ही पूजा श्रद्धेनं केली की मनातील सर्व इच्छाही पूर्ण होतात असं मानलं जातं. आता श्री गुरुचरित्र हे श्री नरसिंह सरस्वती स्वामींच्या चरित्र्याचे महान ग्रंथ आहे. यातील अध्याय एकोणीसावा हा औदुंबर वृक्षाचे महात्म्य सांगणारा आहे. त्यात दोन मुख्य भाग आहेत. एक म्हणजे औदुंबर वृक्ष हा कल्पतरू कल्पवृक्ष का मानला जातो आणि दुसरं म्हणजे श्री नरसिंह सरस्वती स्वामींना औदुंबर वृक्ष का प्रिय आहे. या कथेचा सारांश असा की नामधारकाने सिद्धमुनींना विचारलं की स्वामी, अनेक पवित्र वृक्ष असताना तुम्ही नरसिंह स गुरु नरसिंह सरस्वती कृष्णा पंचगंगा संगमातीरी अमरेश्वराजवळील औदुंबर वृक्षाखालीच का वास्तव्य करीत आहेत? औदुंबरा औदुंबरावर त्याचे इतके प्रेम का आहे? तर सिद्धमुनी म्हणाले, पूर्वी भगवान विष्णूंनी भक्त प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी नरसिंह अवतार धारण केला. हिरण्यकश्यपू या दैत्याने प्रल्हादाचा छळ केला होता. नरसिंहाने हिरण्यकश्यपूचे पोट नखांनी फाडून त्याचा संहार केला. त्यावेळी दैत्याच्या पोटातील कालकोट विष नरसिंहाच्या नखांना किंवा बोटांना लागले. त्यामुळे नरसिंहाच्या नखांना प्रचंड आग लागली. ते अत्यंत क्रोधित आणि व्यथित झाले. तेव्हा लक्ष्मीदेवीने औदुंबराची फळे आणि औदुंबराच्या सालीपासून काढा तयार केला. नरसिंहाने त्या काढ्या काळ्यामध काळ्यामध्ये आपली नखं रोवली. लगेच नखांची आग शांत झाली आणि विषबाधा दूर झाली. त्यानंतर प्रसन्न होऊन भगवान नरसिंह आणि लक्ष्मीदेवी यांनी औदुंबर वृक्षाला वर दिलं की हे औदुंबर, तुला सदैव भरभरून फळं येतील. तू कल्पवृक्ष म्हणून ओळखला जाशील. तुझी सेवा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझ्या आशीर्वादाने विषबाधा, पाप नष्ट होतील. निपुत्रिक स्त्रीला पुत्र प्राप्त होईल. दारिद्र्य श्रीमंत होईल. तुझ्या छायेत जप तप अनुष्ठान करणाऱ्यांना अनंत पुण्यज्ञान आणि मनोरथ सिद्धी मिळेल. तुझ्या छायेतील पाण्यात स्नान केल्यानं गंगा स्नानाचे पुण्य मिळेल. व्याधी, ब्रह्महत्यादी महापातकं नष्ट होतील. कलियुगात तू कल्पवृक्ष म्हणून प्रसिद्ध होशील. आम्ही लक्ष्मीसह तुझ्याजवळ कायम वास्तव्य करू. अशा प्रकारे अत्यंत क्रोधित नरसिंह औदुंबराच्या सानिध्यात शांत झाले. म्हणून औदुंबर वृक्ष कलियुगातील कल्पवृक्ष मानला जातो. श्री नरसिंह सरस्वती हे दत्तात्रेय स्वरूप असल्याने त्यांना हे महात्म्य माहीत होते. म्हणून ते औदुंबर वृक्षाखाली वास्तव्य करून भक्तांना कृपा करीत.
औदुंबर झाडाखाली हा अध्याय अकरा वेळा वाचल्याने विशेष फळ मिळते असे लोकप्रिय उपाय यामध्ये सांगितलेले आहेत. ही कथासुद्धा श्री दत्त संप्रदायात अत्यंत लोकप्रिय आहे. औदुंबर पंचमीला किंवा गुरुवारी हे अध्याय वाचन विशेष पुण्यदायी मानलं गेले. तर आपणही औदुंबर पंचमीला या दिवशी अशी पूजा करून फलप्राप्ती प्राप्त करू शकता आणि त्यामुळे आपल्या मनोकामनाही पूर्ण करण्यास मदत करू शकता. तुम्ही औदुंबर पंचमीच्या दिवशी कशी पूजा करता यापेक्षा काही वेगळे उपाय औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्ही करता का आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव येत आहेत ते शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तसेच हाय बटनही दाबा. धन्यवाद.